जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगरपरिषद सार्वत्रिक दोन हजार पंचवीस निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज सतरा नोव्हेंबर हा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने उमेदवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठी धावपळ पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच निवडणूक कार्यालयाबाहेर उमेदवारांची व कार्यकर्त्यांची गर्दी पाहायला मिळाली असून आत्तापर्यंत अनेक अपक्षांनी आपले अर्ज जमा केले आहेत. विशेष म्हणजे मिळालेल्या माहितीनुसार महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्ही आघाड्यांकडून अद्याप एकही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही. त्यामुळे प्रमुख राजकीय आघाड्या कोणत्या प्रभागांमधून कोणत्या उमेदवारांना संधी देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्याने दुपारनंतर उमेदवारांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कोण कोण उमेदवारी अर्ज जमा करतात, कोणती नवी नावे पुढे येतात आणि स्थानिक राजकीय समीकरणात कोणते बदल दिसतात हे पाहणे आजच्या दिवसाचे प्रमुख आकर्षण ठरणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.